नमस्कार मंडळी, आज आपण पटकन अशी लसूण सोलण्याची ट्रिक बघणार आहोत. अगदी साधी सोपी ट्रिक आहे आणि ही ट्रिक वापरून तुम्ही पाच मिनिटांमध्ये भरपूर असं लसूण सोलू शकता. फार वेळेस असं होतं की लसूण कच्चं असतं किंवा त्याचे जे कुड्या आहेत, जे गड्डे आहेत ते अगदी छोटे छोटे असतात आणि त्यामुळं असं लसूण आपल्याकडून सोललं जात नाही. कारण की लसूणचे गड्डे आणि कुड्या छोटे छोटे असले सोलताना नखामध्ये त्यांचा रस जाऊन नखं चरचरतात, जळतात, त्यामुळे लसूण भर भरकन आणि पटकन सोललं जात नाही. तर तुम्हाला मी अशीच एक सोपी ट्रिक सांगते. ट्रिक आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर बघूयात आपण कोणती ट्रिक आहे ती. तर इथे मी भरपूर असे छोटे छोटे लसूणचे गड्डे घेतलेले आहेत आणि हीच ट्रिक हॉटेलमध्ये देखील वापरतात. आता ही लसूणची गड्डी घ्यायची आहेत आणि त्यांना सुरीच्या मदतीने पटकन असं चिरून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. अगदी सोपी स्टेप आहे, फक्त चिरून घेताच आपण त्यांची साली निघतात. लसूण ओला जरी असला, कच्चा असला किंवा अशी लहान लहान असली कुड्या तरीही पटकन निघतात. तर ही ट्रिक नक्कीच तुम्ही ट्राय करून पहा. भरकन असं तुमचं लसूण सोललं जातं आणि हॉटेलवालेसुद्धा अशीच ट्रिक वापरतात. फक्त चिरून घेतल्यानंतर यांना पाखडून घ्यायचं आहे, म्हणजे यांची साले निघतात. तर ही ट्रिक वापरून तुम्ही किलोभर लसूण अगदी मिनिटामध्ये सोलू शकता. टिप कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. ही किचन टिप तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर आपल्या मैत्रिणीसोबत नक्कीच शेअर करा, म्हणजे त्याच्यासुद्धा मदतीला येईल. आणि अशाच किचन टिप्स, ट्रिक्स आणि रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला टिप्सवरती हवा आहे की रेसिपीवरती हवा आहे नक्की कमेंट्समध्ये सांगा.